पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर धर्माची चर्चा का सुरू झाली? शरद पवारांचा परखड सवाल, तर सर्व धर्मियांनी एकजुटीनं राहण्याचं पवारांचं आवाहन. पाकिस्तानी नागरिकांना शोधून काढा आणि तात्काळ परत जातील याची खात्री करा, गृहमंत्री अमित शहांचे सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना निर्देश. एरवी गजबजलेल्या बैसरनच्या विस्तीर्ण मैदानात शुकशुकाट. दहशतवादी हल्ला झालेल्या पहलगामच्या बैसरन व्हॅलीतून माझाचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. pahalgam हल्ल्यातील संशयित दहशतवादी आसिफ शेख आणि आदिल गुरीचं घर स्फोटात उद्ध्वस्त. आसिफ आणि आदिल या दहशतवाद्यांच्या घराची झडती घेताना संशयास्पद वस्तूचा स्फोट. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी जम्मू आणि काश्मीर दौऱ्यावर. श्रीनगरमध्ये 15व्या कोर कमांडरनी लष्कर प्रमुखांना दिली सद्य परिस्थितीची माहिती. पहलगामलाही जाण्याची शक्यता. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पहलगाममधील जखमींची घेतली भेट. पहलगामवासींना संपूर्ण देश सोबत असल्याचा दिला विश्वास. स्वातंत्र्यवीर सावरकर बदनामी प्रकरणात राहुल गांधींना सुप्रीम कोर्टाचा दिलासा. समन्स कायम ठेवण्याचा अलाहाबाद हायकोर्टाचा आदेश स्थगित. यापुढे बेजबाबदार वक्तव्य कराल तर आम्ही स्वतःहून दखल घेऊ असा इशारा. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींना सुप्रीम कोर्टाची चपराक. राहुल गांधींना आता जरी सावरकरांबद्दल बोलणं बंद करावं, मुख्यमंत्री फडणवीसांचा घणाघात. pahalgam हल्ल्याच्या निषेधार्थ नांदेड, अमरावती, मालेगावमध्ये बंद. दुकानं बंद ठेवून आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देऊन व्यक्त केला संताप. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांना अटक, पण काही तासातच सोडून देण्याचे दिल्ली हायकोर्टाचे आदेश. दिल्लीच्या नायब राज्यपालांच्या बदनामी प्रकरणात अटक आणि सुटका. कुणाल कामराला मुंबई हायकोर्टाचा मोठा दिलासा. Eknath शिंदेंवरील टिप्पणी प्रकरणात अटक न करण्याचे आदेश, मात्र गुन्ह्यांचा तपास सुरू ठेवण्याचेही निर्देश. बदलापुरातील अक्षय शिंदे चकमकीचा तपास एसआयटीला का दिला नाही? मुंबई हायकोर्टाचा maharashtra पोलिसांना सवाल. हा कोर्टाचा अवमान असल्याचा म्हणत संताप व्यक्त. बार्शी ड्रग्ज प्रकरणात आणखी तिघांचा समावेश असल्याचं समोर. आरोपींची संख्या 12वर तर 3 आरोपी फरार. राज्यभरात मराठवाड्यासह विदर्भात अनेक शहरांमध्ये पारा 40 अंशांच्या पार. परभणीत तापमान पुन्हा 43 अंशांवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.